जो आहे तो या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण केलेला आहे आपल्या पक्षाने केलेला आहे उज्ज्वला त्यांनी केलेला आहे काय तुम्ही पण दिवसभर इथे ओरडता काय एकंदरीत अपेक्षित होतं मात्र निकाल आपल्या विरोधात लागलेला आहे काय मग एक तर मी पहिल्यांदा उज्ज्वला तिथे यांचं मनापासून अभिनंदन करेल की त्या अजूनही संघर्षाच्या तयारीमध्ये आहेत उच्च का न्यायालय काय सुप्रीम कोर्टापर्यंत जायची त्यांची तयारी आहे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि वकील साहेबांचं सुद्धा खूप अभिनंदन केलं पाहिजे जवळपास सलग दोन तास त्यांनी या विषयावर मांडणी केली म्हणजे दोन तास मांडणी करता येईल इथंपर्यंत त्या ठिकाणी आमच्याकडे कागदपत्र होते आणि तसे पुरावे देखील होते या संदर्भामध्ये उद्याच्याला निकालाची सगळी प्रत हातात आल्यानंतरच खऱ्या अर्थानं नेमकं कुठल्या ग्राउंडवर न्यायालयाने आजचा हा आमचा अपील डिसमिस केलेला आहे हे जास्त स्पष्ट होऊ शकेल तरी सुद्धा जे आम्हाला जे दिसतंय आहे एकंदरीत आजच्या आर्ग्युमेंट वरून ते तांत्रिक मुद्द्यावर म्हणजे न्यायालयामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या असतात हे तांत्रिक स्वरूपाच्या पण असतात ज्यामध्ये जे, जे आ, चेकलिस्ट जी आम्हाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष अर्ज दाखल केल्या केल्या जी रिटर्निंग ऑफिसरने द्यायची असते ती चेकलिस्ट जी दिली गेली त्या चेकलिस्ट मध्ये महत्वाचा जो भाग आहे की सूचकाची सही त्या ठिकाणी राहिली आहे हे हा जे त्यामध्ये नमूद करायला पाहिजे ते नमूद न करता कवरिंग लेटर दिलं आणि त्या कवरिंग लेटरवर त्या ठिकाणी उमेदवाराची कोच म्हणून सही घेतली आणि तेच कवरिंग लेटर जे आहे आम्ही त्यांना कळवलं होतं अशा पद्धतीचं त्या ठिकाणी रेस्पॉन्डंटच्या वतीनं मांडणी करण्यात आली कदाचित माननीय न्यायमूर्तींनी ते ग्राह्य धरलं असावं की चेकलिस्ट जी आहे ती दिली गेली होती बऱ्याच वेळेला आपल्याला माहित आहे की त्या ठिकाणी आणि दबाव किती होता प्रेशर किती होता हो त्या दोन पाच हजार माणसाचा घेराव त्या ठिकाणी होता पोलीस संरक्षण मध्ये जवळपास तशा वातावरणामध्ये त्या ठिकाणी काय त्यांची मानसिक का अवस्था असेल या सगळ्याचा विचार करता त्या ठिकाणी रिटर्निंग ऑफिसर आणि तिथल्या यंत्रणेने फसवून काही गोष्टी त्यांच्याकडनं सहा घेतलेल्या बऱ्याच वेळेला तो स टेबल मांडलेला असतो प्रत्येक ठिकाणी इथं सही करा तिथं सही करा इथं सही करा अशा पद्धतीनं सांगितलं जातं प्रत्येक वेळा त्या परिस्थितीमध्ये कागद ना कागदावर सगळं लिहिलेलं वाचणं आणि ते वाचून सही करणं शक्य नसतं आणि त्यावेळेला काही सहाय्या त्या ठिकाणी यांच्याकडनं केल्या गेलेल्या आहेत आणि तेच आता त्यांनी त्या ठिकाणी पुरावे म्हणून वापरलेले आहेत अनेक गोष्टी त्यामध्ये आपल्याला सगळ्याला एक गोष्ट तर पक्की माहित आहे की उज्ज्वला थेटे यांनी निवडणुकीला अर्जच भरू नये याच्या करता किती उपदव्याप राजन पाटील आणि त्यांच्या परिवाराकडून केले, -केले। सगल गेले हे सगळं पूर्ण महाराष्ट्राने देशाने जगाने पाहिलेलं आहे आता इंग्लंड अमेरिकेपर्यंत हा विषय केलेला आहे त्यांचा मतदार यादीतून नाव काढण्यापासून म्हणजे त्यांना मतदार म्हणूनच त्या ठिकाणी बाद केलेलं होतं या सुरुवातीत तिथून झालेली आहे आणि आज त्या ठिकाणी न्यायालयामध्ये आवश्यक उद्या जर या न्यायालयात गेल्या तर काय पुरावे तयार ठेवले पाहिजेत याचा सुद्धा अगोदर विचार करून इतकंच काय की पोलीस स्टेशननी जय तिथे यांना स्क्रुटिनी करता जाण्याच्या करता तुम्हाला पोलीस संरक्षण हवे का अशा पद्धतीचा फोन केला जय तिथे यांचं म्हणणं आहे की आम्हाला तसा काही फोन केलेला नव्हता फोन आला होता या कारणासाठी आला नव्हता परंतु त्याची सुद्धा स्टेशन डायरी केली गेली म्हणजे पोलीस स्टेशनचा पोलीस स्टेशन कुणालाही फोन केल्यानंतर स्टेशन डायरी केली जाते का पण एवढं सिस्टमॅटिक स्टेशन डायरी करून ठेवण्यामागचं कारण काय आहे की आम्ही त्यांना विचारलं होतं संरक्षण पाहिजे का हे रेकॉर्ड तयार राहावं म्हणून ते पोलीस स्टेशनच्या डायरीचं रेकॉर्ड तयार केलं गेलं एकंदरीत असं दिसतंय की प्रत्येक टप्प्यावर हा या ठिकाणची निवडणूक बिनविरोध झालीच पाहिजे याच्या करता म्हणून विशेष करून कागद कागदपत्र स्तरावर त्या ठिकाणी कायद्याच्या संदर्भानं जे जे लागतं त्या संदर्भातली अगोदरच प्रिपरेशन थे करून ठेवलेलं असावं असं याच्यातून दिसतंय शेवटी न्यायालयाचा निर्णय अंतिम असतो आणि तो आपल्याला सगळ्यांना स्वीकारावा लागतो परंतु लढाई ही न्यायालयाच्या स्तरावर जरी आम्ही त्या ठिकाणी आज हरलेलो असलो तरी सुद्धा जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही जिंकलेलो आहोत आम्ही लोकशाही जिवंत राहण्याच्या करता आणि जिवंत ठेवण्याच्या करता एखाद्याची परंपरा मोठी का लोकशाही मोठी संविधान मोठ का एखाद्याची अठ्याहत्तर सत्तर वर्षाची त्यांच्या बिनविरोध निवडणूक असण्याची बिनविरोध निवडणूक होण्याची परंपरा मोठी या संघर्षामध्ये परंपरा मोठी ठरली आणि लोकशाही आणि संविधान हरलं आज हे संविधान दिनाच्या निमित्ताने हे नमूद करावं लागतं प्राजक्ता पाटील यांची तुम्ही राजकारण करण्याचा प्रयत्न केला हे कोर्टात तुम्हाला बाहेर या संदर्भात ते आहे का निश्चितपणे याच्यामध्ये उज्ज्वला तिठे जर माझ्या पक्षाच्या उमेदवार असतील आणि मी आमच्या पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी त्या निवडणूक लढवत असतील तर पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्यांना पक्ष म्हणून त्यांच्या उभं राहणं हे आमचं कर्तव्यच आहे तुम्ही किती किती काय काय गोष्टीचा वापर करताय हे पहिल्यांदा स्वतःकडे निरीक्षण करून एका विधवा महिलेच्या संदर्भानं झालेल्या अन्यायाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पाठीशी उभं राहणं एक सार्वजनिक जीवनातला कार्यकर्ता म्हणून माझंच नव्हे तर संपूर्ण समाजाचं ते कर्तव्य आहे एवढ्या मोठ्या प्रस्थापिताच्या आणि एवढ्या मोठ्या बाहुबलीच्या विरोधामध्ये एक साधारण महिला जर निडरपणे उभं राहत असेल आणि ज्या परिस्थितीमध्ये जर समाज म्हणून जर आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू शकत नसेल तर आम्ही स्वतःला त्या ठिकाणी स्वतःच्या आरशामध्ये स्पष्टपणे पाहू शकत नाही आणि म्हणून करता आम्ही त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला अन्यायविरुद्ध लढणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं का अन्याय करणाऱ्याच्या बाजून उभं राहायचं याच्यामध्ये जर निर्णय घ्यायची वेळ आले तर कुणीही अन्यायाविरुद्ध लढणाऱ्याच्याच पाठीशी उभं राहणं पसंत करेल आणि तेच योग्य असतं दादा आता आता झालेली आहे म्हणजे पाटील टक्के त्यांचं अभिनंदन आहे त्यांना प्राजक्ता पाटील यांच्या व्यक्तिगत पातळीवर आम्हाला काही त्यांना कुठलाही दोष द्यायचा आहे त्या त्यांच्या सुनबाई आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी उद्या त्यांनी चांगला कारभार करावा आणि लोकशाही मार्गाने कारभार व्हावा आपल्या ग्रामपंचायतीचा किंवा नगरपंचायतीचा या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं टाकावीत आणि त्या भागातल्या लोकांना चांगल्या सोयी सुविधा देण्याच्या करता उत्तम आपल्या हातून व्हावी अशा आमच्या शुभेच्छा काय नक्की भावना आहे तुमच्या कोर्टाने तुमची अपील जे आहे ते फेटाळले आहे काय अपेक्षा

त्यावेळेस सतरा जे आता म्हणतात नवीन विरोध आले त्यावेळेस सतराच्या सतराचं पूर्ण नाही पॅनल उज्ज्वला उज्ज्वला खूप मोठी सुनावणी झाली आपले देखील युक्तिवाद झालं दोन्ही बाजूचे युक्तिवाद झाले आणि अखेरीस काय नक्की निर्णय आलेला आहे काय कोर्टाने सांगितलं न्यायालयामध्ये जवळपास सकाळी साडे अकरा पासून दीड पावणे दोन पर्यंत आम्ही युक्तिवाद केला आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून न्यायालयाला हे कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला की काय प्रकार काढले त्याच्यानंतर दुपारी दोन नंतर आणि त्याच्या अगोदर सरकारी वकिलांचा युक्तिवाद झाला हे सगळं करता आता फायनली न्यायालयानं ऑपरेटिव्ह ऑर्डर आम्हाला सांगितलेली आहे की आमचा जो केलेला अर्ज आहे तो अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे म्हणजे आम्ही केलेलं जे अपील आहे ते नामंजूर करण्यात आलेलं आहे न्यायालयाचा अंतिम आदेश आणखीन आमच्या हातामध्ये यायचा आहे न्यायालयाच्या आदेशाचा आम्ही आदरच करतो अर्थात त्याच्या पुढं त्याच्यामध्ये दिलेली कारण कुठल्या कारणावरती आमचा अपील नामंजूर झालेला आहे या सगळ्या कारणाची शहानिशा करू आणि पुढचा निर्णय आम्ही घेऊयात पुढे काय करायचं याच्यामध्ये उच्च न्यायालयात जायचंय काय करायचं हे आम्ही निर्णय न्यायालयाचा अंतिम आदेश आता मध्ये आम्ही खर तर आपण ज्या पद्धतीने युक्तिवाद केलेला होता की खूप दबाव होता आणि रिटर्निंग ऑफिसर निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी त्यांचं कर्तव्य जे आहे ते बजावलेलं नव्हतं ज्या पद्धतीने एकंदरीतच फेवर मध्ये हा निकाल दिला असा आपण युक्तिवाद जो आहे तो केलेला होता आणि कोर्टाने या संपूर्ण युक्तिवादावरती काय आणि ऑपोजिट बाजूने काय नक्की युक्तिवाद आम्ही नाही समोरच्या युक्तिवाद आपण माध्यमाचे प्रतिनिधी न्यायालयामध्ये होतात सर्वच जणांनी तो युक्तिवाद ऐकलेला आहे समोरच्याही युक्तिवाद केलेला आहे तोही ऐकलेला आहे याच्यामध्ये झालेलं काय आहे आता की ऑपरेटिव्ह ऑर्डर जी आहे ती न्यायालयाने फक्त सांगितलेली आहे म्हणजे की तुमचा अपील नामंजूर करण्यात येत आहे अंतिम आदेश कारणासह ज्या वेळेला बाहेर येईल त्याच्यावरती आम्ही चर्चा करू काही गोष्टी न्यायालयाने कन्सिडर केलेल्या आहेत काय केलेल्या नाहीत आणि मग त्याच्या आधारे आम्हाला पुढील निर्णय घ्यायचा आहे असा आता आमचं त्या ठिकाणी चाललेलं काय नक्की प्रोसिजर असणार आहे कशा पद्धतीची याच्या विरोधामध्ये अंतिम आदेश नियमानुसार जो आहे निवडणुकीच्या बाबतीमधला तर अंतिम आदेश या न्यायालयाचा असतो परंतु जिथं अंतिम आदेश फायनालिटी एखाद्या ऑर्डरला दिलेली असते त्याच्या विरोधामध्ये जर एखाद्या व्यक्तीला वाटलं की याच्यामध्ये उच्च न्यायालय जर तर त्याच्यामध्ये रीट करता येईल अर्थात त्या रीटमध्ये रिझन वगैरे विचारात घेऊन मग उच्च न्यायालय ये रीट कन्सिडर करायची नाही करायची ते उच्च न्यायालयाच्या हातामध्ये असते ठीक आहे मॅडम तर तुम्ही खूप